छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन ज्यावेळेस छत्रसाल राजा बुंदेलखंडचा त्याने स्वतःचं राज्य स्थापन केलं, त्यावेळेस तो तरुण होता. पण कालांतराने त्यावेळेस जो वृद्ध झाला, त्या गोष्टीचा फायदा घेऊन दिल्लीचा वजीर असलेला मोहम्मद बंगशा याने त्या बुंदेलखंडावर आक्रमण केलं. त्या बुंदेलखंडच्या जो किल्ला होता त्याला पूर्ण साईडनं वेढा घातला. तर बुंदेलखंडचा राजा छत्रसाल याला काही करावं सुचेना. त्याची मुलं कर्तृत्वान नव्हती, तो अडचणीत सापडला. तर पूर्ण हिंदुस्थानमध्ये एखाद्या हिंदू राजाची मदत करणारा एकच आशेचा किरण त्याला महाराष्ट्रात म्हणजेच पुण्यात दिसून आला, तो म्हणजे बाजीराव पेशवा. बाजीराव पेशवाबरोबर पत्रव्यवहार झाले, त्यापर्यंत त्यांचे निरोप पोहोचले की आम्हाला असा असा प्रॉब्लेम आलेला आहे. तर बाजीराव पेशवा पुण्यात आणि पुण्यापासून बुंदेलखंडपर्यंत जाण्यासाठी जवळपास दहा ते बारा दिवसाचा कालावधी लागत होता. तो बाजीराव पेशव्यांनी फक्त चार दिवसामध्ये कव्हर केला. चार दिवसामध्ये बाजीराव पेशव्यांनी बुंदेलखंडला त्या मोहम्मद बंगशा याचा पराभव करून मुक्त केलं. या गोष्टीचा म छत्रसाल राजा जो आहे त्याला खूप खुश झाला, तो आनंदी झाला. या आनंदामध्ये त्याने त्याच्या राज्याचे तीन भाग केले. त्यापैकी एक भाग त्यांनी बाजीराव पेशव्याला भेट दिला. जवळपास त्या कालावधीच्या अगोदर चारशे वर्षापूर्वी मुघल ताकदवर होते. रजपूत जे घराण्यातले लोक होते किंवा जे राजे महाराजे होते ते आपल्या मुली मुघलांना देत होते, कारण आपल्या आपल्यावर कोणी आक्रमण केलं तर त्याचा फायदा व्हावा. मुघल ताकदवर होते तर त्यांचीही ताकद वाढेल. तर त्यावेळेस राजपूत घराण्यातले मुली मुघलांना द्यायचे. पण आता वेळ बदललेली होती. आता मराठा साम्राज्य किंवा पेशवे पुण्यातले जे होते ते ताकदवर झालेले होते. उत्तरेकडला एक छत्रसाल राजा आपली मुलगी दक्षिणेतल्या बाजीराव पेशव्याला देतोय, ही एक खूप मोठी प्लस पॉईंट होती किंवा आपली जी ताकद वाढली होती त्याची एक ती श्रेष्ठत्व ते त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.